कार्य यांनी मनोगत व्यक्त केले.
आज सकाळपासून वेगवेगळ्या भागामध्ये आमदार निधी असेल, महापालिकेची निधी असेल, सरकारची निधी असेल, या सगळ्या निधीचे वेगवेगळे भूमिपूजन आणि उद्घाटन सकाळी नऊ वाजेपासून सुरू केलेले आहे. हे दहावा अकरावा आजचा हा कार्यक्रम आहे. काल पण होते, परवा पण होते, तेरावा पण होते. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने साडेचार वर्षापूर्वी आमदार म्हणून या भागाची काम करण्याची मला संधी मिळाली आणि दोन वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ह्या युतीचे चारही नगरसेवक आपण निवडून दिले आणि त्यांच्याकडनं जे जे काही काम आपल्याला अपेक्षित असेल ते काम करण्यासाठी हे चारही नगरसेवक खूप प्रयत्न करीत आहे. त्यांना जी काही मदत सरकारच्या माध्यमातून लागत असेल, माझ्या माध्यमातून लागत असेल, ते करण्यासाठी आम्ही पूर्णपणे, मी असेल, सावजी साहेब असेल, आपल्याबरोबर आहे. आत्ताच पप्पूभाऊ मानेंनी सांगितलं की एवढी निधी आली, तेवढी निधी आली. ह्या प्रभागामध्ये जवळजवळ ह्या दोन अडीच वर्षामध्ये दोनशे कोटी रुपयाची निधी आलेली. प्रभाग खूप मोठा आहे. गोदावरी नदीपासनं म्हसूळ शिव, इकडं पाण्याची टाकी, स्वामीनारायण, तपोवन, रामटेकडीचा कोपरा आणि इकडं आपलं वाघाडीचा जो नाला आहे, इतका मोठा हा प्रभाग आहे. दोन वर्षापूर्वी कुंभमेळ्याचे सगळे काही डीपी रोड आपण या भागामध्ये केले. कुंभमेळ्याचं साधुग्रामचं काम आपण केलं आणि त्यानंतर या वाढ विकासाकडे आपण सुरुवात केलेली आहे.
कार्य.
पर्यंत पाईपलाईनीचे कामे असेल किंवा ड्रेनेजचे असतील, स्ट्रीट लाईटीचे पोलचे असतील, आपण निवडून आल्याबद् निवडून आल्याबरोबर लगेच पंचावन्न लाखाची पाईपलाईन मंजूर करून ते नागरिकांना ज्या ज्या भागामध्ये पाण्याची पाईपलाईन नव्हती त्या त्या भागामध्ये पाण्याची पाईपलाईन उपलब्ध करून पाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. व आम्ही नागरिकांना जे आश्वा आश्वासन दिलेले होतं की आम्ही ज्या आपल्या ह्या प्रभागामध्ये ज्या काही सतरा ते अठरा वर्षापासून ज्या सुविधा नाही, ज्या सुविधांपासून जन आपले सर्व नागरिक वंचित आहे, ते आम्ही निवडून यायच्या आधीच आश्वासन दिलेले होते की आपल्या या प्रभाग क्रमांक तीन मध्ये अनेक ठिकाणी जे रस्ते असतील खडीकरणाचे व पाण्याच्या लाईनी असतील, ड्रेनेजच्या लाईनी असतील, त्या सर्व आम्ही सर्व पाठपुरावा करून फायली आयुक्त साहेबांना देऊन त्याचा पाठपुरावा करून सर्व कामांच्या ज्या आतापर्यंत बरेच कामं असे आहेत की ते पूर्ण झालेले आहेत. पाण्याची पाईपलाईन पूर्ण झालेली आहे व व आपल्या ड्रेनेजचं सुद्धा आता मंजूर झालेले आहेत. व आपल्या आज ह्या आज ह्या कार्यक्रमाचं सुद्धा आपण थीम पार्काचं असं पाच एकरचा जो ओपन प्लेस आहे त्या पाच एकरच्या ओपन प्लेसमध्ये आपण थीम थीम पार्काचं मोठं गार्डन पंचवटीमध्ये एक नंबर असं सुसज्जन असं गार्डन होईल. त्याचा नागरिकांना खूप चांगल्या प्रकारे, ज्येष्ठ नागरिकांना असेल, माझ्या बंधू भगिनींना असेल, चांगल्या प्रकारे जसं लाभ होईल त्या.